छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा कोसळल्याच्या दुर्दैवी घटनेचा आम आदमी पार्टीच्या वतीने करण्यात आला जाहीर निषेध. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे लोकार्पण करण्याचे श्रेय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी घेतले, तर ढासळल्याचे पण घ्यावे. माजी सैनिक अशोक येडे, जिल्हाध्यक्ष, आम आदमी पार्टी. ऐकूयात आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष अशोक येडे यांच्याच शब्दात.
जय हिंद. आज आम आदमी पार्टीच्या वतीनं अ, महाराष्ट्रात माळ मावळ येथे अ, छत्रपती शिवाजी महाराजाचे स्मारक अवघ्या आठ महिन्यामध्ये अ, कोसळलेलं आहे. ते स्मारक हे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अ, ऑगस्टमध्ये या पुतळ्याचं लोकार्पण केलं होतं. जर आठ महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक, या महाराष्ट्राचं कुलदैवत यांचं स्मारक जर कोसळत असेल तर यापेक्षा मोठं दुर्दैव होऊ शकत नाही. या देशामध्ये ज्या पद्धतीनं काम चाललं आहे, गडबडीनं आणि लोकार्पण करून लोकांकडून वाहवाही लुटण्याचं, राम मंदिर असेल हे देखील गळ गळा गळाले म्हणून बातम्या आल्या, संसद भवन असेल हे देखील गळाले म्हणून बातम्या आल्या. ज्या ज्या ठिकाणी पंतप्रधानाने उद्घाटन केली ते त्या पूल असेल, रस्ते असतील, म संसद भवन असेल, जर ही यासारख्या वस्तू देखील जर पडत असतील आणि कोसळत असतील, यापेक्षा मोठं दुर्दैव या देशाचं होऊ शकत नाही. या पुतळा कोसळण्याची जी घटना झालेली आहे निंदनीय आहे आणि निषेध करण्याची आहे. याची सखोल चौकशी झाली पाहिजे असे निवेदन आज मुख्यमंत्र्यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत पाठवलेलं आहे आणि याच्यावरती सखोल चौकशी झाली या गोष्टीचा निषेध म्हणून नोंदवत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. शिवाजी महाराज यांचं देखील स्मारक जर याचं भेट चढत असेल तर यापेक्षा मोठी या देशामध्ये दुर्दैव होऊ शकत नाही. तर याचा निषेध म्हणून आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीनं आपल्याकडं नोंदवत आहोत. या.